हिंदू एकता गणेश मित्र मंडळ येथे गणपती बाप्पाची महाआरती अनुपभैय्यांच्या हस्ते संपन्न. धुळे शहरातील गल्ली नंबर पाच येथे स्थित हिंदू एकता गणेश मित्र मंडळात भव्य गणपती महाआरतीचे आयोजन करण्यात आले. या महाआरतीला भाजपा धुळे शहर विधानसभा प्रमुख अनुपभैय्या अग्रवाल यांच्या हस्ते प्रारंभ झाला. तसेच महानगरपालिका शाळा क्रमांक नऊ येथील बालगोपाल यांनीही आरती केली. या विशेष कार्यक्रमात भाजपा नेते अनुपभैय्या अग्रवाल यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. हिंदू एकता गणेश मित्र मंडळाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात मंडळाचे संस्थापक हिरामण गवळी, मंडळाचे अध्यक्ष सुनील वाघ, कार्याध्यक्ष कुमार मराठे, पुजारी शशीतात्या पाठक, शाळेच्या शिक्षिका छाया करणकाळ, मनीषा गांगुर्डे, नेहा जोशी, तेजल चौधरी, राखी काळे, स्नेहा जगदाळे, श्रद्धा शिंदे, रुकैया अन्सारी, पल्लवी मराठे, माधुरी कोळपे यांच्यासह बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित. तसेच संध्याकाळी आरती मतिमंद अनाथ विद्यार्थिनींच्या हस्ते करण्यात आली. श्री संस्कार मतिमंद मुलींची बालगृहाच्या मतिमंद मुलींच्या हस्ते बाप्पाची आरती करण्यात आली. यात मुलींच्या चेहऱ्यावर आगळा वेगळा आनंद बघावयास मिळाला. अनाथ असलेल्या आणि त्या मतिमंद मुलींचा सांभाळ श्री संस्कार अनाथ मतिमंद मुलींचे बालगृह येथे केला जातो. त्यांना सर्वसामान्य व्यक्तीप्रमाणे जीवन जगता यावे यासाठी विविध उपक्रमात त्यांना सहभागी करून घेतले जात असते. त्याचाच भाग म्हणून या मतिमंद मुलींकडून बाप्पाची आरती करून घेण्यात आली. यावेळी मंडळाचे संस्थापक हिरामण गवळी, अध्यक्ष सुनील वाघ, कार्याध्यक्ष कुमार मराठे, वसंत चौधरी, लालू गवळी, तुषार भागवत तसेच श्री संस्कार अनाथ मतिमंद मुलींचे बालगृहचे निखिल वाघ यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थिनी व मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणेश उत्सवानिमित्त हिंदू एकता गणेश उत्सव समितीच्या वतीनं हा उत्सव गेली पंचेचाळीस वर्ष सतत सुरू आहे. हे आमचं पंचेचाळीसावं वर्ष आहे. यामध्ये अनेक सामाजिक उपक्रम, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर, अन्नदान शिबिर, हे आत्ताच या ठिकाणी अनाथ मुली यमुनाई संस्थेच्या वतीनं असलेल्या मुलींच्या हस्ते या ठिकाणी आरती करण्यात आली. सकाळी याच बाजूला असलेली श शंभर वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेली नऊ नंबरची शाळा यामध्ये असलेल्या मराठी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या वतीने या ठिकाणी आज आरती करत असताना धुळे शहरातील भारतीय जनता पार्टीचे नेते धर्मवीर अनुपभैय्या अग्रवाल यांच्या हस्ते त्यांचा विद्यार्थ्यांच्या हस्ते त्यांचा आज वाढदिवस म्हणून सत्कारही करण्यात आला. त्यांना विविध फौजचे पुढेही देण्यात आलेले आहेत. आणि हिंदू एकता संघटनेचं वैशिष्ट्य आहे, गेली पंचेचाळीस वर्षामध्ये शिवजयंती आणि राष्ट्रीय शिवजयंती आणि गणेश उत्सव हे आजपर्यंत आज तागायत पारंपरिक पद्धतीने गणरायाची मिरवणूक आणि स्थापनेची मिरवणूक आणि विसर्जनाची मिरवणूक पारंपरिक वाद्यानुसारच होते. ही एक मोठी परंपरा आमची आहे. धन्यवाद.